नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता प्रियाचा नाईलाज होतो, त्यामुळे ती सायलीचे पाय चेपून देते. हे बघून पूर्ण आजीला मात्र फारच आनंद होतो की आता प्रिया खूपच सुधारलेली आहे असं तिला वाटत असतं. दुसरीकडे मात्र आता इकडे दामिनी देशमुखने इंटरव्ह्यू दिलेला असतो आणि तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतो. तिने म्हटलेलं असतं व्हिडिओमध्ये की इथे मधुभाऊंनी मात्र दोन दोन खून केलेले आहे, त्यामुळे आता सायली खूपच पॅनिक होते आणि आता ही न्यूज वाऱ्यासारखी पसरते आहे आणि यावर मात्र केसवरही परिणाम होईल या गोष्टीचा. एकाच खुनाचा आधी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये, आता मात्र दुसऱ्या खुनाचा इथे सगळा गोंधळ होऊन बसला आहे. तेव्हा सायली घाबरून आता पॅनिक होऊन अर्जुनला फोन करते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही अजिबातच घाबरू नका, तिला काय करायचं आहे ते करू द्या, तुम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, यावर आपल्या केसचा काही परिणाम होणार नाही असं मात्र तो तिला समजावून सांगतो. तुम्ही काही खाल्लं आहे का? तेव्हा सायली होकार देते. तेव्हा तो म्हणतो, आता तुम्ही आराम करा आणि संध्याकाळी मी घरी आल्यावर मला माझ्या बायकोचा चेहरा अगदी फ्रेश हवा आहे. तेव्हा मात्र आता सायली त्याला होकार देते, परंतु फोन ठेवल्यावर सुद्धा सायलीच्या मनामध्ये तीच चिंता असते की आता कसं होणार आणि त्याच काळजीने ती खूपच टेन्शनमध्ये येऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र आता सायलीजवळ बसतो आणि तेव्हा तो सांगू लागतो की आपल्याला परमिशन भेटलेली आहे. तेव्हा सायली कशाची विचारते, तेव्हा अर्जुन तिला समजून सांगतो की आपल्याला आता कम्प्युटरमध्ये त्या माणसाचा चेहरा जो काय आहे खरा तो आपल्याला बघायला मिळणार आहे. तेव्हा मात्र सायली खुश होते, पण अर्जुन म्हणतो त्यासाठी मला तुमची मदत लागणार आहे. आणि आता सायलीला घेऊन तो जेव्हा जातो तेव्हा सायली मात्र त्या माणसाला ओळखत असते, त्यामुळे ती लगेचच अर्जुनला सांगते की हे हरीश काका आहे, मी यांना ओळखते. आणि हे ऐकून मात्र आता त्यांची केस अजूनच स्ट्रॉंग होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.